नमस्कार, मी Yogita बिले, Yogita's Kitchen तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत एकदम healthy रेसिपी veg pulav. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप तांदूळ घेतला. इथे आपण बासमती तांदूळ घेतलाय. तो आपण अर्धा तास पाण्यात धुवून स्वच्छ पाण्यात भिजत ठेवलेला. आता यातलं आपण पाणी निथळून घेतलंय पूर्ण. असा छान दाणे असे मोठे होतात भिजवल्यामुळे आणि आपला pulav छान मोकळा होतो. आपण त्यासाठी त्याच कपने आपण 2.5 कप पाणी घेतलंय. पाणी नंतर आपण गरम करून घेणार आहोत. आपण 1 टेबलस्पून तेल घेतलंय, 1 टेबलस्पून तूप घेतलंय, पाव टीस्पून हिंग, पाव टीस्पून मोहरी आणि पाव टीस्पून जिरं घेतलंय, कढीपत्ता घेतलाय, 1 छोटा कांदा बारीक कट करून घेतलाय, 1 टोमॅटो बारीक कट करून घेतलाय. आपण पाव कप सिमला मिरची घेतली आहे बारीक कट करून, पाव कप आपण फ्लावर घेतलाय बारीक कट करून, पाव कप आपण गाजर घेतलाय बारीक कट करून, पाव कप मटार घेतले, पाव कप आपण बटाटा घेतलाय बारीक कट करून, फ्रेंच बीन्स घेतलेत फरसबी आपली बारीक कट करून, 2 ते 3 टीस्पून आपण आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे, पाव कप आपण ओलं खोबरं घेतलंय, पाव कप आपण कोथिंबीर घेतली आहे बारीक कट केलेली, 2 ते 3 टीस्पून आपल्याला ज्याप्रमाणे तिखट हवं असेल त्याप्रमाणे आपण ही प्लेन लाल तिखट घेतलंय आपलं, 1 टीस्पून आपण गरम मसाला घेतलाय, मीठ चवीप्रमाणे घेतलंय, पाव टीस्पून आपण साखर घ्यायची आहे, अर्ध्या लिंबाचा रस. आपण पॅन गरम करत ठेवलाय, त्यात आपण पहिल्यांदा 1 टेबलस्पून आपलं तूप घालणार आहोत. तूप मेल्ट झालं की आपण आपले हे तांदूळ जे आपण अर्धा तास भिजवून नंतर आपण पाणी निथळून घेतले ते घालणार आहोत. गॅस मिडियम ठेवून आपल्याला हे आता परतून घ्यायचे. थोडासा कलर चेंज झाला की आपले तांदूळ भाजून तयार आहेत. आपले तांदूळ आता भाजून तयार आहेत. फक्त तांदूळ भाजताना एक काळजी घ्यायची की आपण तांदूळ भाजताना लाकडी चमचा शक्यतो वापरायचा, म्हणजे आपले तांदूळ मोडत नाहीत. असे छान आपल्याला वेगळे झालेले कळतील. आपण गॅस बंद करू आणि हे तांदूळ आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. पॅन आपण गरम करत ठेवलेला आहे. 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे आपल्याला. तेलावर आपण हिंग, मोहरी, जिरे आणि कढीपत्ता यांची फोडणी करायची आहे. त्यात आपण बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे.
कांदा थोडा गुलाबी होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आपण. आपला कांदा गुलाबी होत आलाय. यात आपण आता टोमॅटो घालणार आहोत. एक छोटा टोमॅटो घेतलाय आपण. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. गॅस आपला मीडियम आहे. टोमॅटो आपला छान आता मऊ झालेला आहे शिजून. आता आपण याच्यात 2 टीस्पून आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहोत. आपल्या चवीप्रमाणे आपण पेस्ट कमी जास्त करू शकतो. गॅस आपण स्लो करायचा आहे. यात आता आपण आपलं 2 टीस्पून लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला, हे सगळं परतून घेणार आहोत आपण. यावर आता आपण आपले पाववाटी वाटाणा, मटार, पाववाटी गाजर, पाववाटी फ्लावर हे सगळं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पाववाटी सिमला मिरची, पाववाटी फ्रेंच बीन्स आपले, पाववाटी बटाटा, हे आपण सगळं छान असं परतून घेणार आहोत. त्यात आता आपण आपली पाव टीस्पून साखर घालणार आहोत आणि भाज्यांना लागेल एवढं मीठ घालून घेणार आहोत आणि हे परतून घेणार आहोत. आता आपण यांना गॅस स्लो करून एक वाफ आणणार आहोत, म्हणजे मसाल्यांची सगळी टेस्ट आपल्या या सगळ्या भाज्यांमध्ये उतरेल. आता आपल्या भाज्यांना छान वाफ आलेली आहे. या भाज्यांमध्ये आपण आता 2.5 कप पाणी घालणार आहोत. आपण 1 कप तांदूळ घेतले, त्याने आपण 2.5 कप पाणी घालणार आहोत. पाणी गरम करून घेतलंय छान आपण. हे आता सगळ्याला आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत व पुन्हा एक उकळी आणणार आहोत याला. यात आपण लिंबाचा रस घालणार आहोत. अर्ध्या लिंबाचा रस घातलाय आपण. आणि मीठ आपण आता घालायचंय जे आपल्याला राईससाठी लागेल. आपण मगाशी भाज्यांमध्ये पण थोडं घातलंय, त्यामुळे आता थोडं मीठ घालायचंय आपण. कोथिंबीर घालणार आहोत आपण थोडी.
थोडं ओलं खोबरं घालणार आहोत. थोडं आपण कोथिंबीर आणि ओलं खोबरं डेकोरेशनसाठी ठेवणार आहोत. आपल्याला जर मिठाचा व मसाल्यांचा अंदाज येत नसेल तर आता हे पाणी उकळल्यानंतर आपण थोडंसं पाणी, हे जे उकळलेलं पाणी आहे चांगलं, ते आपण थोडंसं टेस्ट करून बघायचं. हे जे पाणी आहे ते म्हणजे आपल्याला कळेल की आपले मसाले किंवा मीठ आपलं कमी पडलंय का, तर तुम्ही ते वाढवू शकता. आता आपण आपले हे भाजलेले तांदूळ घालणार आहोत. आपण हे 4 ते 5 मिनिटं तुपावर छान भाजून घेतले. हे तुपावर भाजल्यामुळे आपल्या पुलावाला छान असा तुपाचा फ्लेवर येईल. हे आता आपण याच्यात घालून घेणार आहोत. आणि हे असं छान परतून घेणार आहोत त्याला सगळ्याला असं छान मिक्स करून. आणि आपण आता याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटं आपण गॅस मोठा ठेवणार आहोत आणि नंतर आपण गॅस मीडियमवर ठेवणार आहोत. आणि पुलावातलं पाणी आपलं सुकत आलं की आपण गॅस स्लो करणार आहोत. आता आपलं पुलावमधलं पाणी सगळं आटलेलं आहे. आपण बघू शकता असं छान झालेला आहे आपला pulav, कलरफुल. पाण्याचं प्रमाण आपण तांदळावर ठरवायचं आहे. तांदूळ जर जुना असेल तर पाणी 2.5 कप लागेल, तांदूळ जर नवीन असेल तर आपल्याला 2 कप पाण्यात पण होईल. आता आपण हा सर्विंगसाठी आपला pulav तयार आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपण पुलावमध्ये विविध प्रकारच्या भाज्या वापरलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्यात अजून वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकता व pulav अजून healthy बनवू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला हव्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.